तज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. वटपौर्णिमेला काय करावं हे मी तुम्हाला सांगितलं. वडाच्या पूजनाचं साहित्य, सात जन्मी हाच पती मिळावा यामागची कन्सेप्ट, हे सगळं मी तुम्हाला सांगितलं. पण वटपौर्णिमेला कोणत्या चुका टाळायच्यात आणि काय करू नये ही माहिती मी आता तुम्हाला सांगतोय. पण तत्पूर्वी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. 21 जून 2024 रोजी सकाळच्या सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आपण वडाची पूजा कधीही करू शकता. मात्र संध्याकाळनंतर वडाची पूजा करू नका. शक्यतो दुपारी 12च्या आत पूजन करणं जास्त फायदेशीर आहे. तसंही कसेही करून वेळ काढावा. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि संसार सुखासाठी वडाचं पूजन हे करावंच. यापूर्वीची माहिती अधिक प्रमाणात माहिती पूर्वीच्या भागामध्ये दिलेली आहे. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे संध्याकाळनंतर पूजा करू नये. आता बऱ्याच मंडळींना सोहेर लागतं, म्हणजे घरामध्ये बाळ जन्मलेलं असतं किंवा नुकत्याच बाळ झालेलं असतं. अशा घरामध्ये शक्यतो 1.25 महिन्यापर्यंत सोहेर लागतं. त्यामुळं त्या घरातल्या स्त्रियांनी देखील वटपौर्णिमा नाही केली तरी चालते. नुकतंच बाळ झालेलं आहे आणि त्या स्त्रीला देखील आवश्यकता नाही. 1.25 महिन्यानंतर तुम्हाला धार्मिक कार्य करता येतात आणि नाही करता आलं तर पुढच्या वर्षी करू शकता. जर तुम्हाला सुतक लागलं असेल तर तुम्हाला साधारण 14 दिवसापर्यंतचा काळ हा महत्त्वाचा मानला जातो. सुतकात कोणत्याही देवतांची पूजा केली जात नाही, व्रतवैकल्य केली जात नाही. मात्र खूप लांबचं कुठेतरी गावाला फार चुलत चुलत असं लांबचं असेल तर मात्र तुम्ही करू शकता. सुतकाचे काही नियम असतात. ते कुठलं नातं आहे, किती जवळचं आहे यावर 3 दिवस, 7 दिवस, 14 दिवस आंघोळीनंतर असं ठरतं. ते तुम्ही जाणकारांना विचारून ठरवा. पण अगदी जवळच्या नात्यातलं असेल तर मात्र आपल्याला 14 दिवस कोणतंही व्रतवैकल्य करता येत नाही. त्यामुळं त्यांनी देखील वडाचं पूजन करू नये. त्याचबरोबर ज्या स्त्रिया ज्यांना पिरियड आलेला आहे अशा स्त्रियांनी देखील वटपूजन करू नये. पुढच्या वर्षी केलं तरी चालेल. मात्र वटपूजनाच्या दिवशी जर तुमचा 5वा दिवस किंवा चौथा दिवस असेल आणि जर तशा प्रकारे दोषपूर्णता नसेल तर तुम्ही डोक्यावरनं न्हाणे करावे आणि मग पूजा केली तरी चालते. यात असाही एका स्त्रीचा ताईचा प्रश्न होता की त्यांना पिरियडचा प्रॉब्लेम आहे, त्यानुसार त्यांना 8 दिवस सतत पिरियड येत असतो, तर अशा वेळेस काय करावं? अर्थात जोपर्यंत पिरियडची प्रक्रिया आहे तोपर्यंत खरं तर पाळावंच असा नियम आहे. पण त्यातूनही काही धर्ममार्तंडानुसार पिरियड जेव्हा येतो त्या दिवसानंतरचे 4 दिवस पाळावेत, नंतर मग आंघोळ करून नाही पाळलं तरी चालतं असं मानलं जातं. हा शेवटी ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा प्रश्न आहे. बऱ्याच स्त्रिया छान छान साड्या दागदागिने घालून वटपौर्णिमेला वडाला जातात, हरकत नाही, पण काळ्या रंगाची साडी मात्र अजिबात अंगावर घालून जाऊ नका. त्याचबरोबर भरगच्च दागिने घालून जायची देखील बऱ्याच स्त्रियांना सवय आहे, हरकत नाही, मंगळसूत्र खूप महत्त्वाचं आहे, पण जर तुम्ही भरगच्च दागिने घालून जाल तर स्वतःची काळजी घ्या, कारण दागिन्यांकडे लक्ष ठेवून असणारी मंडळी खूप असतात, चोऱ्या माऱ्या होऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला काही त्रास होऊ नये याची खबरदारी घ्या. मंगळसूत्र हे गळ्यात कंपल्सरी असायलाच हवं आणि ते ओरिजिनल असावं. अगदी गरीबात गरीब स्त्री असेल तरीसुद्धा एखाद दुसरी वाटी असं मंगळसूत्र असावं, अगदीच नसेल तर काळी पोत ती सुद्धा चालेल. मध्यंतरी एका नेत्यांच्या पत्नीने हाताला मंगळसूत्र बांधलं होतं, म्हणे गळ्यात नाही मी हातात बांधून फिरते, तर असला अगोचरपणा काही करायची गरज नाही, मंगळसूत्र हे गळ्यातच घालायला हवं. दिवसभर उपवास करून संध्याकाळी आपण तो सोडू शकता. काही स्त्रिया दुसऱ्या दिवशी सोडतात. तुम्हाला जसं जमेल झेपेल तसा तुम्ही उपवास करा. हां, सोहेर सुतक जरी असलं तरी तुम्ही उपवास करू शकता. डायबिटीस किंवा अन्य काही आजार असेल, भूक निघत नसेल, ॲसिडिटीचा त्रास असेल, अंगावर पिणारं बाळ असेल तर मात्र उपास नाही केला तरी चालेल. आणि उपास करा याचा अर्थ खंडीवर खा असा होत नाही, नाहीतर दिवसभर उपवासाचं खाऊन मी बाई थोडंच खाल्लं असं म्हणून उपवास करायचा ते मात्र हास्यास्पद ठरू शकतं. आता आणखीन एक गंमत मी पाहतो ती म्हणजे बरीच मंडळी झाडाची फांदी तोडून आणतात, ती कुंडीत खूप असतात आणि तिची पूजा करतात. त्या झाडाच्या ती आणलेली पानं असतात ती तशी तर काही लवकर गळून वाकडी होत नाहीत किंवा मान टाकत नाही, पण आदल्या दिवशी आणली तर दुसऱ्या दिवशी तर ती मान टाकलेली असतात. मुळामध्ये त्याच्यातच प्राण नाही तर तो तुमच्या प्राणप्रियाचं रक्षण कसं करणार आणि मग ती पूजा कशी फलदायी ठरणार. म्हणून या असल्या तोडलेल्या फांद्या आणणं किंवा झाडं तोडणे असले काही प्रकार करू नका. जिवंत झाडाचीच पूजा करायची आहे. कुंडीत एखादं मोठं झाड असेल, साधारण 4-5 फूट उंचीचं, 2 फुटाचं पण चालेल, परंतु नॅचरल असावं. त्याला प्रदक्षिणा शक्य नसेल, दोरा गुंडाळणं शक्य नसेल तर नॉर्मल प्रदक्षिणा देखील मारू शकता, कारण शहरी भागामध्ये सगळं मिळणं अवघड आहे. याशिवाय आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी वडाचं खुरवटलेलं झाड म्हणजे बोन्साय असतो. मग असा बोन्साय हा प्रचंड मोठा वृक्ष जरी दिसला तरी तो छोटा बोन्साय म्हणजे खुडवलेला असतो. म्हणून शक्यतो अशा खुडवलेल्या म्हणजे बोन्सायची, वडाची पूजा अजिबात करू नका. गर्भवती स्त्रिया हा प्रश्न विचारतात की आम्ही पूजेला जाऊ शकतो का? अर्थात घराच्या जवळपास वड असेल तर जा, खूप लांब असेल तर त्रास करून घेऊन जाऊ नका. आपली आणि आपल्या पोटातल्या बाळाची काळजी घेऊनच जे करायचं ते करा, घसरून पडणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर जर तुम्ही तिथे जवळपास वडाला गेला तर तिथं सवाष्ण स्त्रिया असतात, त्या एकमेकींची ओटी भरतात. जर तुम्ही 4 महिन्यापेक्षा जास्तीचा गर्भ तुमच्या गर्भाशयात असेल, पोटात असेल, लेकरू असेल तर तुम्हाला ओटी भरून घेता येणार नाही. म्हणजे अशा प्रकारे ओटीचा स्वीकार करता येणार नाही, कारण ऑलरेडी लेकराबाळांनी तुमची ओटी भरलेली असते. त्यामुळं ही काळजी घ्यायची. तसंच तिथं आलेल्या स्त्रियांनी एकमेकींच्या कपाळी सौभाग्याचा अलंकार म्हणून हळदी कुंकू जरूर लावावेत. त्याचबरोबर वाण म्हणून तुम्ही आंबे देऊ शकता किंवा काही सौभाग्याची वस्तू भेट म्हणूनही देऊ शकता. हल्ली बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं की वडाचं चित्र मिळतं, कागदावरती ते चित्र असतं, तर काही स्त्रिया पाटावरती वडाच्या झाडाची रांगोळी काढून त्याची पूजा करतात. पण खरं तर तसा त्याला काही अर्थ नाही. पण आता मुंबईसारख्या शहरी भागामध्ये प्रचंड गजबज असलेल्या ठिकाणी झाड मिळणं हे अशक्य आहे. त्यावेळेस त्याला पळवाट म्हणून आपण ही पूजा करू शकतो. पण अर्थातच जरी शास्त्रशुद्ध नसली तरी परंपरा तोडण्यापेक्षा पुढच्या पिढीला कळावे म्हणून अशा प्रकारे पूजा करायला खरंच काही हरकत नाही. परंतु तुमच्या घरातल्या लहान वयाच्या मुलामुलींना या व्रताबद्दल, या सणवारांबद्दल का करायचं, कशा करता करायचं याबद्दल जरूर माहिती द्या. तुम्हाला जर सांगता आलं नाही तर तुमच्या लेकराबाळांना माझे सगळे कार्यक्रम दाखवा, आपल्या धर्माप्रती जागृत व्हा आणि त्यामागचं विज्ञान जरूर सांगा. कारण आजकाल ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच चुकीच्या गोष्टी देखील पसरवल्या जातात, त्यामध्ये आपल्या धर्माची विटंबना करणारे व्हिडिओसुद्धा खूप असतात. त्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला यामागचं शास्त्रविज्ञान कळणं गरजेचं आहे. आता आणखीन पुढची महत्त्वाची काळजी घ्यायची ते म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया या वडाला उलट्या फेऱ्या मारतात, तर असं करू नका. व्यवस्थित आपण देवाला प्रदक्षिणा घालतो त्या पद्धतीनेच तुम्ही तो दोरा घेऊन प्रदक्षिणा घालू शकता. त्याचबरोबर हल्ली रील वगैरे वाढलेले आहेत, हरकत नाही, चांगले रील्स काढून त्याचा प्रचार प्रसार करा, परंतु रीतिरिवाजांची बदनामी होईल असे थिल्लर जोक करून लाईक आणि कमेंट मिळवण्यासाठी कृपा करून आपल्या धर्माची विटंबना अजिबात करू नका. तुम्हाला पटत नसेल तर त्याचं कारण सांगा, त्याच्याबद्दल जाणकार तुम्हाला निश्चित मार्गदर्शन करतील. परंतु काही माहीत नसताना टीका करणे आणि उगाच स्त्री दाक्षिण्य नावाखाली पुरुषांना नावं ठेवणे हा प्रकार बंद करा. कारण स्त्री पुरुष हा विश्वाचा एक भाग आहे, दोघांच्या प्रेमामुळे जग वाढतं आणि जग चालतं. आता एखाद्या स्त्रीचा घटस्फोट झाला आहे किंवा एखाद्या स्त्रीचा पती नाही राहिला, मृत्यू झाला आहे, किंवा एखाद्या स्त्रीचा पती दारू पिऊन येऊन मारझोड करत असेल, त्रास देत असेल, कमवत नसेल, वाईट वागत असेल, तर असा पुरुष मला सात जन्म मिळावा का, असं का, असा प्रश्नही मला काही महिला भगिनी विचारतात. खरं तर हा सगळा कर्मदोषाचा भाग असतो, हा स्वभावदोषाचा देखील भाग असतो. आपण चांगले असता तर कधी कधी पती पतीच्या घरचे वाईट असतात, तर कधी आपल्या घरचे वाईट असतात. आता काय आहे, कुठे ना कुठेतरी ह्या खटखटी आणि खटाखटी होत असतात. पण संसारात एखाद्या स्त्रीचा पतीसुद्धा अकाली जातो, तर एखाद्या स्त्रीचा पती खूप माडजोड करतो, दारू पितो, चुकीची प्रकरणं करतो. हा ज्याच्या त्याच्या स्वभावाचा भाग आहे. जर तुम्हाला तुमच्या पतीवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल तर ते तुम्ही बंधन किंवा पूजन आनंदाने स्वीकारू शकता. अन्यथा जुन्या मराठी चित्रपटांप्रमाणे स्त्रियांनी अन्याय सहन करावा असं माझं अजिबात मत नाही. हा ज्यानं त्यानं आपापल्या श्रद्धेने करायचा विषय आहे. परंतु यावरून कुठलेही फालतू रील्स बनवणे किंवा पुरुषांना नावं ठेवणे किंवा असंही मला म्हटलं जातं की स्त्री म्हणते की 7 जन्म हा पती मिळावा, पण पुरुषाला वाटतं का? का वाटत नाही? जर घरामध्ये पत्नीच्या रूपात स्वर्ग असेल तर पतीला का बरं त्या स्वर्गाची अपेक्षा नसेल किंवा त्या सुखाची अपेक्षा नसेल? तर अशा प्रकारच्या चुकीच्या रील्स किंवा टीका गोष्टींना उधळून लावा. सगळ्यात महत्त्वाचा आणखीन एक कारण सांगतो की जे करायचं नाही तुम्हाला, ते म्हणजे वडाच्या झाडाखाली ढणढण दिवे लावू नका, उदबत्त्या लावू नका. झाडाचं खोड लोक जाळून ठेवतात, ते दोरे जे असतात ते पेटतात, झाड पेटतं आणि मग आपण म्हणतो की अपशकून झाला. आधी स्वतःची काळजी घ्या, त्याचबरोबर त्या झाडाची काळजी घ्या. नाहीतर दर वटपौर्णिमेला 4-5 झाडं तरी जळल्याच्या बातम्या वृत्तपत्रात येतात, टीव्हीवर येतात. आपल्याला पर्यावरणाचं संरक्षण करायचंय, झाडं जाळायची नाही. त्यामुळे झाडाच्या खोडांपासून हे दिवे, उदबत्ती लांब लावा. ते जे आपण गुंडाळलेले दिवे आहेत ते जळणार नाहीत याची काळजी घ्या. आरत्या करताना जोरजोरात कापूर हलून उडून पाडू नका. उदबत्ती विझवताना झटके मारून ते विझवतात, तर त्यातनं ते थोटूक कुठे ना कुठेतरी साड्यांवर पडू शकतं किंवा त्या दोऱ्यावर पडू शकतं आणि मग ते झाड पेटू शकतं. म्हणजे उगाचच असल्या काही गोष्टी झाल्या तर मग अपशकुन समजायचा आणि पुढं महिना 2 महिने वर्षभर त्याचा त्रास करून घ्यायचा आणि आमच्यासारख्यांना फोन करत <laughs> बसायचं की माझ्या नवऱ्याला काही त्रास तर होणार नाही ना. तर आपण करताना चुकीचं वागू नका. झाडाची काळजी घ्या, मैत्रिणीची काळजी घ्या, तिथल्या एका सौभाग्यवती स्त्रीची काळजी घ्या आणि झाडाला लावल्या दोऱ्याची पण काळजी घ्या. आता स्त्रियांचा मूळचा स्वभाव हा चौकस असतो. एकमेकींविषयी प्रेम असलं तरी सुद्धा भला उसकी साडी मेरी साडी से हे डोक्यात आणू नका. तिच्या गळ्यात कुठला दागिना, माझ्या गळ्यात काय आहे हे करायला आपल्याला वडाच्या ठिकाणी जायचं नाही आहे. आपल्याला आपलं सौभाग्य वृद्ध व्हावं यासाठी जायचं आहे. आणि लक्षात ठेवा, बऱ्याच स्त्रिया ह्या वडाच्या झाडाला जाताना आणि जाऊन येताना दुसऱ्या स्त्रीची निंदा नालस्ती करताना दिसतात, तर हे पूर्णपणे बंद करा. यानं सावित्री नाराज होईल. एखादी स्त्री वटपौर्णिमेसारखे व्रत उपवास करत नसेल तर तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करा. आणि जर तिची करायची इच्छा नसेल तर ती वाईट आहे, तिला तिच्या नवऱ्यावर प्रेम नाही, तिच्यावरती कुठली बळजबरी तुम्ही करताय, तर असं काही करू नका. कारण अशा पद्धतीने वटपौर्णिमेचा जो सण आहे तो आनंदाने साजरा करायचा. जिला वाटेल ती करेल, जिला वाटणार नाही ती सोडून देईल. परंतु याचा अर्थ त्या स्त्रीला तिच्या पतीबद्दल ऑब्जेक्शन आहे म्हणून जगातल्या सगळ्या स्त्रियांना आपल्या पतीबद्दल ऑब्जेक्शन असेलच असं नाही, कारण जग हे प्रेमानेच बनलेलं आहे. आणि म्हणून असा वटपौर्णिमेचा पती पत्नींना एकमेकांविषयी नात्यात गुंतवणारा हा सण आनंदाने साजरा करा. सगळ्या सौभाग्यवती स्त्रियांना, सगळ्या माझ्या लेकी बाळींना माझे खूप सारे आशीर्वाद. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.